हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. ठेचा सर्वांनाच आवडतो, म्हणूनच आज आपण वेगळा असा gavarichathecha बनवणार आहोत. यासाठी गवार घेतली आहे, ती आपण कापून घेणार आहोत. ही बघा, गवार कट करून घेतली आहे. पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या घेतल्यात आणि आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे तिन्ही साहित्य आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी गवार टाकून घेते. गवार भाजून घ्यायची आपल्याला. मध्यम आचेवर गवार आपण भाजून घेत आहोत. साधारण असे लालसर डाग गवारीला दिसू लागले की आपण त्यावर लसूण टाकून घेणार आहोत. इथे आता आपण लसूण पाकळ्या टाकून घेतोय. लसूण सुद्धा अशी लालसर डाग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता आपण मिरची टाकून घेऊया. ही तिखट मिरची आहे म्हणून मी इथे चार ते पाच तिखट मिरच्या घेतल्यात. मिरच्या जर कमी तिखट असतील तर त्या तुम्ही जास्त घेऊ शकता. मीठ टाकून घेतोय. आता पुन्हा हे छान परतून घेऊ. व्यवस्थित परतून झाल्यावर आपल्याला हे आता मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा ठेचा करून घ्यायचा आहे. थोडं थंड करून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे तिन्ही साहित्य मिक्सरला आपण चालू बंद मोडवर असं जाडसर फिरवून घ्यायचं आहे, कारण ठेचा आपल्याला असा जाडसरच हवा. इथे मी दोन चमचे तेल घातलंय. आपण फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी मोहरी, जिरं, हिंग आणि तीळ घालून फोडणी तयार करून घेणार आहोत. आता या तडतडणाऱ्या फोडणीवर आपण हा ठेचा परतून घेणार आहोत. गवार भाजतानाच आपण पुरेसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे आता आपण मीठ नाही टाकत आहोत. हा आपला gavarichathecha असा छान परतून घेऊया. आता तयार आहे आपला हा ठेचा. हा असाही खाऊ शकतो, पण थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी मी यावर ओलं खोबरं घालते. ओलं खोबरं ऑप्शनल आहे, तुम्ही असाही हा खाऊ शकता. तांदळाच्या किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत हा ठेचा खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. नेहमी नेहमी गवारीची पातळ भाजी किंवा सुकी भाजी करण्यापेक्षा कधीतरी हा gavarichathecha केला तर सर्वांना नक्की आवडेल आणि गवार न खाणारे सुद्धा आता खायला लागतील. आणि शिवाय घाईच्या वेळेला झटकन पण मस्त असा हा ठेचा तयार होईल. तर मग झणझणीत ठेचा तोही गवारीचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.